लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक जानेवारीच्या भागामध्ये संगीता घरच्यांच्या विरोधात जाऊन अद्वैत आणि नैना यांचं लग्न होण्यासाठी काहीही करायला तयार असते आणि ती सांगते की नैनीचं आणि अद्वैतचं लग्न होण्यासाठी मी काही करू शकते, मी न सुकन्याची पण मदत घेऊ शकते. कला सांगत असते, आई तू शांत हो, त्याच ठिकाणी लग्न व्हायला पाहिजे असं काहीही नाही आहे. हे बघ, तू तुझ्या ह्याच्यासाठी किंवा तुझ्या हट्टासाठी नैनाताईचं आयुष्य का बरं बरबाद करतेस? इकडे मात्र सरोज सांगत असते, हे बघ अद्वैत, लग्नाचा जोडीदार हा फक्त दिसण्याने पाहायचा नसतो, तर त्या जोडीदाराला तुझ्या कर्तृत्वाची किंमत असली पाहिजे, त्याने स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलं पाहिजे, त्याचबरोबर आपल्यासोबत राहून स्वतःचं असं काहीतरी तिचं अस्तित्व असलं पाहिजे असं मला वाटतं. यावरती अद्वैत म्हणतो, आई हो, मी आत्तापर्यंत रोल मॉडेल म्हणून तुझ्याकडेच बघतोय, तू ह्या सगळ्या गोष्टी खूप छान सांभाळतेस आणि मला असं वाटतंय की नैना पण या गोष्टी छान सांभाळेल, कारण तिला ना मी जेव्हा भेटलो ना आम्ही बराच वेळ बोलत होतो, ती सांगत होती की तिला बिझनेस करायचा आहे आणि स्मॉल डिस्टन्सवरती ती कार घेऊन जात नाही, चालत जाते. बघ ना किती छोट्या छोट्या गोष्टींचा ती विचार करते, याच्यातून मला असं वाटतं की ती सेम टू सेम तुझ्यासारखीच आहे. असं म्हणत अद्वैत आता नैनाच्या या खोटारड्या गोष्टींना भुलून सु सरोजसोबत बोलत असतो. सरोज त्याला आपल्याजवळ घेते. इकडे आता संगीता सांगत असते, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी माझ्या स्वार्थासाठी हे सगळं करते? यावरती कलाचे बाबा म्हणतात, हो, तू फक्त आणि फक्त तुझ्या स्वार्थासाठी हे करतेस, तुला न श्रीमंतीची हौस आहे आणि म्हणून या गोष्टींकडे तू सगळ्या अशा दृष्टीने पाहतेस. संगीता म्हणते, मी माझ्या मुलीच्या सुखासाठी हे सगळं करते आणि तरी पण तुम्हाला वाटत असेल की मी स्वार्थी आहे तर मला जगायचा अधिकारच नाही. असं म्हणत आतून रॉकेलचा कॅन आणून स्वतःवरतीच ओतून आता संगीता स्वतःलाच पेटवायला घेते. इकडे मात्र कला आई आई थांब, असं काही करू नको असं म्हणत तिला थांबवत असते. काजू कला सगळेच थांबवत असतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी नैना खरे कुठे राहते असं विचारत तिच्या घराच्या दिशेने चाललेली असते. एक माणूस सांगतो, हे काय लक्ष्मी निवास, इकडून डावीकडे वळलात की लगेचच लक्ष्मी निवास आहे. मग आता रोहिणी लक्ष्मी निवासाच्याकडे म्हणजेच नैनाच्या घरी येते. तोपर्यंत हा तमाशा चालू असतो. कलाचे बाबा, कला, काजू, नैना सगळे संगीताला थांबवत असतात. असं करू नको आई. संगीता म्हणते, नाही, हे जर असं तुम्हाला वाटत असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही असं म्हणत कलाला धक्का देत संगीता माचीस पेटवते आणि स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता रोहिणीची गाडी लक्ष्मी निवासच्या इथे येते आणि ती खिडकीतून हा सगळा तमाशा पाहायला लागते. कला सांगत असते, आई आई थांब, असं करू नको बाबा, आईला थांबवा, आई सगळं तुझ्या मनासारखं होईल, मी तुला वचन देते, सगळं सगळं तुझ्या मनासारखं होईल असं म्हणत आता कलाला त्यावेळेला जे योग्य वाटतं त्या पद्धतीने तिने आता कलाला आता योग्य वाटतं तसं संगीताला थांबवण्याचा प्रयत्न केलेला असतो. संगीता म्हणते, काय बोललीस तू? यावरती कला म्हणते, सगळं तुझ्या मनासारखं होईल, मी तुला वचन देते. यावर संगीता म्हणते, नाही, नंतर तू फिरलीस तर? कला सांगते, मी तुला वचन देते आई, तुझ्या मनासारखं सगळं सगळं होईल, माझ्या आयुष्यामध्ये तुझ्यापेक्षा महत्त्वाचं कुणीच नाही आहे. यावरती संगीता म्हणते, खरंच कले?
तू मला वचन देतेस की नैनाचं लग्न अद्वैतसोबत होईल? कला म्हणते हो आई, सगळं तुझ्या मनासारखं होईल. असं म्हणत कला आता हा प्रकार तेवढ्यापुरता तरी थांबवते. संगीताला खाली बसवते. तिला आता काजू पाणी आणून देते. संगीता म्हणते कले तू परत फिरणार नाहीस ना? कला म्हणते आई नाही फिरणार, मी तुला सांगते ना. यावरती संगीता म्हणते पण अजून एक सांगू का, तू वचन दिलंस तरी तुझे बाबा बघ माझ्याशी किती काही बोलतच नाही आहेत, गप्पपणे बसलेत, मला हे सहन नाही होत आहे. म्हणजे त्यांनीसुद्धा या लग्नाला होकार दिला पाहिजे तर आणि तरच हे सगळं नीट होईल, माझ्या एकटीच्या हट्टासाठी नको. यावरती कलाचे बाबा म्हणतात हे बघ, मी होकार देऊन किंवा दे न देऊन काय होणार आहे, तू जे करतेस ना ते चुकीचं आहे हे तुला समजलं पाहिजे. रोहिणी विचार करत असते, मी जसं अद्वैतसाठी सासर शोधत होते ना, सेम टू सेम तसंच सासर मिळाले अद्वैतला, असा विचार करत रोहिणी खुश झालेली असते. कला बिचारी रडत असते आणि इकडे लगेचच संगीता सांगते ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता त्यांच्याकडून मला होकार मिळवून दे तरच मी मानेन की हे लग्न होईल, जर त्यांचा या सगळ्याला नकार असेल तर पुढे जाण्यात काही अर्थ नाही, असं म्हणत संगीता कलावती प्रेशर आणत असते. तोपर्यंत इकडे आता आबा पुस्तक वाचत असतात आणि तितक्यात अद्वैत येतो आणि आबांनी उगाचच न कानाडोळा करता गोळ्या घेतल्या नसतात हे अद्वैत पाहतो आणि म्हणतो काय आबा? आबा म्हणतात काय नाही. अद्वैत म्हणतो मग ह्या गोळ्या कशा इथे आल्या, घेतल्यात का तुम्ही गोळ्या? आबा म्हणतात हो हो माझ्या गोळ्या मी घेतल्या, पण ह्या कशा इथे आल्या मला नाही माहिती. अद्वैत म्हणतो आबा बास झालं हं, ह्या तुमच्या गोळ्या आहेत, तुमचा राईट हँड पुरे करा आणि ह्या गोळ्या पटकन घेऊन टाका, असं म्हणत अद्वैत आबांना रागवतो, त्यांना गोळ्या देतो. आजोबाचं आणि नातवाचं प्रेम या सगळ्यातून आपल्याला दिसून येत असतं. मग अद्वैत गोळ्या दिल्यावरती आबांना म्हणतो आबा काय सांगू तुम्हाला, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आबा बोलतात बोल लेका बोल, तुझ्या चेहऱ्यावरती दिसतोय तो आनंद मला. यावरती अद्वैत म्हणतो मी थोडासा कन्फ्यूज आहे, मला सांगाल का पहिल्यांदा तुम्ही आजीला जेव्हा भेटायला गेला होतात किंवा बघितलं होतं किंवा आजीबद्दल तुम्हाला पहिल्यांदा कधी वाटलं होतं सांगाल का? आबा म्हणतात पोरा हे आत्ता तुमच्या राज्यात, आमच्या राज्यात हे असं काही नव्हतं बरं, म्हणजे बाप सांगेल त्या मुलीसोबत लग्न करायचं हेच आमच्या राज्यात होतं. तुला माहिती आहे का, फक्त बापाने सांगायचं की लग्न कर आणि आम्ही करायचं. यावरती अद्वैत म्हणतो म्हणजे म्हणजे तुम्ही आजीला बघितलं नव्हतं का? आबा म्हणतात हो तुझा आजोबा बरा बिलंदर आहे, न बघता कसं काय लग्न करेल. यावरती अद्वैत म्हणतो मग आबा तुम्ही कसं काय मॅनेज केलं? आबा सांगतात अरे तुझ्या आजीच्या बहिणीला पटवलं, तिला सांगितलं की तुझ्या बहिणीसोबत मला बोलायचं आहे, मग मात्र ती बहीण पटली आणि तुझ्या आजीसोबत मी एकदा बोललो, लग्नाच्या आधी एकदा तिला भेटलो बोललो आणि त्यानंतर मला खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यभराची जोडीदार नाही तर आयुष्यभराची मैत्रीण सापडली बाळा. म्हणजे कसं असतं, लग्नाच्या वेळेला मुलगा मुलगी एकमेकांना बघतात, हल्लीचा प्रोग्राम होतो बघण्याचा, पण त्या बघण्यामध्ये काय बघितलं जातं तर फक्त रूप. रूप हे आयुष्यभरासाठी नसतं, सौंदर्य हे फक्त काही काळासाठीच असतं, पण सौंदर्याच्या पलीकडे जाऊन सुंदर मन, तिचे संस्कार, ती आपल्या घरामध्ये कशी वागेल हे महत्त्वाचं असतं आणि ते बघणं महत्त्वाचं असतं, जे एका भेटीत पण समजायला पुरेसं असतं.
म्हणजे नुसतं सौंदर्य बघण्यापेक्षा तिच्या वागण्या बोलण्यातून आपल्याला जे समजतं ना त्याच्यातून ती आपल्यासाठी, आपल्या घरासाठी योग्य मुलगी आहे की नाही हे सगळं आपण समजून घ्यायचं असतं. आणि त्यामुळे फक्त सौंदर्य न बघता तिचं मन पण पाहायचं, असं आबा अद्वैतला आपले अनुभवाचे बोल सांगत असतात. तोपर्यंत इकडे संगीता सांगत असते, कले बोल बोल लवकर, तू मला सांग की तुझे बाबा या लग्नाला तयार होतील ना? यावरती कलाचे बाबा म्हणतात, अगं मी तुला तेच सांगतोय, तू चुकीच्या गोष्टींमध्ये हे सगळं करून आपल्या नैनीचं आयुष्य बर्बाद करतेस. संगीता सांगते, मला तुमच्याकडून फक्त होकार किंवा नकार एवढंच हवी आहे, तुम्ही मला सांगा. यावरती आता मात्र संगीता म्हणते, कला तुझ्या बाबांवरती माझा नाही विश्वास, त्यांना सांग, माझी शपथ घेऊन सांग की ह्या लग्नाला ते तयार आहेत, कधीही या लग्नापासून ते नकार देणार नाहीत, कारण कारण ना आज ते होकार देतील उद्या नकार, नाही नाही, आणि माझी शपथ नको, माझ्यापेक्षा त्यांना तुझी शपथ घ्यायला सांग, तुझी शपथ घेऊन त्यांना सांगायला सांग की ते या लग्नाला तयार आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र कलाच्या बाबांकडे कोणताही पर्याय उरत नाही. आपल्या लाडक्या लेकीची शपथ घेण्यावाचून त्यांना आता काही पर्यायच नसतो. मग मात्र कला आईकडे पाहत बसते. इतकी अद्वैतच्या लग्नासाठी डेस्परेट झालेल्या आईला आता मात्र कलाला काय बोलावं कळतच नसतं. आणि इकडे कलाचे बाबा कलाच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि वचन देतात, हो या लग्नासाठी मी तयार आहे. संगीताने साम दाम दंडभेद सगळ्याचा वापर करत कलाच्या बाबांना या लग्नासाठी तयार केलेलं असतं आणि आता कलाची शपथ घेऊन हा पुढचा विधी होणार असतो. नैना आणि संगीता आपल्या हट्टासाठी काहीही कोणत्याही थराला जायला तयार होतात. रोहिणी हे सगळं पाहत असते. रोहिणी विचार करते, मला अगदी अद्वैतसाठी योग्य सासर सापडले. इकडे आता सगळेजण चांदेकरांच्या घरी जेवायला बसलेले असतात. चांदेकरांच्या घरी जेवायला बसल्यावरती अद्वैत त्याच्या बाबांना जाब विचारत असतो. त्यावेळेला त्याचे बाबा सांगत असतात, आज खूप महत्त्वाची मीटिंग होती. अद्वैत सांगत असतो, नैनाची आई आली होती, नैनाची आई इकडे बोलणे करायला आली होती, तुम्ही कुठे होतात? यावरती बाबा सांगतात, तुला म्हटलं ना माझी महत्त्वाची मीटिंग होती. अद्वैत म्हणतो, मला तर वाटतंय या महत्त्वाच्या मीटिंगपायी जेव्हा माझं लग्न ठरेल ना तेव्हासुद्धा तुम्ही याल की नाही मला शंकाच आहे. असं म्हणत अद्वैत बाबांवरती खूप चिडलेला असतो. ॲक्च्युली अद्वैत आणि बाबा यांच्यामध्ये साधारण कोल्ड वॉर नेहमीच चालू असते. सरोज या दोघांच्यामधला दुवा असते. पण बाबांवरती अद्वैत चिडतो आणि रागारागात तिकडून निघून जातो. नंतर रागाने निघून गेलेला अद्वैत डायरेक्ट आता नैनीला कॉल करतो. सरोजला खूप वाईट वाटतं. बाप लेकामध्ये असलेलं हे अंतर कमी करण्याचा ती जीवापाड प्रयत्न करत असते. त्यावेळेला तो नैनीला कॉल करतो आणि म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला तुम्ही महालक्ष्मीच्या मंदिरात भेटाल का? नैना सांगते, हो ठीक आहे, मी तुम्हाला महालक्ष्मीच्या मंदिरात भेटायला तयार आहे. पण नैनाला महालक्ष्मीच्या मंदिरात जायचं नसतं, तिला राहुलसोबत बाहेर जायचं असतं. मग ती कलाला सांगते, कला एक काम करशील का, आत्ताच्या आत्ता तू महालक्ष्मीच्या मंदिरात जाशील का? कला म्हणते, ताई काय झालंय? यावरती नैना म्हणते, तू आत्ताच्या आत्ता महालक्ष्मीच्या मंदिरात जा.
आता स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून काय घासणं हे नैनीला आत्ता माहीत नसतं, पण राहुलसोबत जाऊन कलाला अद्वैतसोबत पाठवून ती आता स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेत असते आणि इकडे कला आणि अद्वैत हे एकमेकांच्या जवळ येत असतात. नैनीने मोठाच गेम करत महालक्ष्मीच्याच मंदिरात स्वतः न जाता आता कलाला पाठवल्यामुळे अद्वैत चिडणार का आणि पुन्हा कला अद्वैतमध्ये भांडणं होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.